डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल विटा सी बी ई रोबोटिक्स प्रत्येक क्लासमध्ये स्मार्टबोर्ड अबॅकस आधुनिक प्रशस्त सायन्स लॅब सायन्स ऑलिम्पियाड एन टी एस सी एम टी एस सी एन एस एस सी स्कॉलरशिप परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू आय आय टी जेई नीट नवीन व प्रशस्त इमारत पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान तो योगा स्केटिंग धनुर्विद्या संगीत गिटार डान्स प्रशिक्षण नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात स्टार न्यूज विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम हात वितरण शिबीर दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी केमिस्ट भवन विटा येथे आयोजित करण्यात आले आहे परमेश्वराने मानवाला शरीर खूप सुंदर दिले आहे परंतु या शरीरामधील एखादा अवयव कमी असला तर खूप त्रास होतो त्यापैकी पाय किंवा हात नसेल तर अधिकच त्रास होतो ज्यांना हात नाही अशा काही व्यक्तींना विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम हात कोपऱ्यापासून तीन इंचापासून पुढे पाच ते सहा इंचापर्यंत ज्यांचे हात कट झाले आहे अशा लोकांना नोंदणी करून बॅटरीवर चालणारे कृत्रिम हात पश्चिम महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना मोफत देण्यात येणार आहेत अशी माहिती संयोजकांकडून देण्यात आली आहे हे हात वजनाने हलके मजबूत आणि दिसायला सुंदर आहेत याने लेखन वजन उचलणे इत्यादी दैनंदिन कामे करता येतील शिबिरात दिल्या जाणाऱ्या हातांची संख्या लिमिटेड असल्यामुळे लवकरात लवकर नोंद करावी प्रथम नोंद करणाऱ्या प्राधान्यक्रम दिला जाईल आपल्या हाताचा फोटो आधार कार्डचा फोटो आणि वैयक्तिक संपर्क माहिती व्हॉट्सॲप नंबरवर म्हणजेच पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस सहासष्ट सत्तावीस या नंबरवर पाठवावी याद्वारे नोंदणी केली जाईल असे आवाहन आयोजकांनी केले आहे रमेश जाधव सेव्हन स्टार न्यूज विटा